नमस्कार मित्रांनो, SI study point या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा mahatet 2024. यामध्ये परिसर अभ्यास पेपर 1 या विषयासाठी परीक्षा उपयोगी महत्त्वाची प्रश्नोत्तरे. ही सर्व प्रश्न शालेय पुस्तकातील व 2013 ते 2021च्या प्रश्नपत्रिकेतील असतील. यामध्ये आपण 30 प्रश्नांचा सराव पाहणार आहोत. प्रत्येक प्रश्नासाठी 3 ते 5 सेकंदाचा वेळ तुम्हाला दिला जाईल. 30 पैकी किती बरोबर येत आहेत हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर पाहूया सराव प्रश्न संच 1. प्रश्न 1, पितळेची भांडी कोणत्या धातूच्या मिश्रणापासून तयार करतात? ऑप्शन आहेत ए जस्त तांबे, बी तांबे लोखंड, सी निकेल जस्त, डी लोखंड निकेल. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए जस्त तांबे. पितळेची भांडी जस्त व तांबे या धातूच्या मिश्रणापासून तयार करतात. प्रश्न 2, मानवाचे किती दात पडून पुन्हा नव्याने दात येतात? ऑप्शन आहेत ए 14, बी 20, सी 28, डी 32. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 20. मानवाचे 20 दात पडून पुन्हा नव्याने येतात. प्रश्न 3, सोनकिडे कशासाठी उपयोगी पडतात? ऑप्शन आहेत ए रेशीम संवर्धन, बी कीटक संवर्धन, सी मधमाशांच्या पोळ्याचे संवर्धन, डी कीटक नियंत्रण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी कीटक नियंत्रण. सोनकिडे कीटक नियंत्रण साठी उपयोगी पडतात. प्रश्न 4, खालील पर्यायातील प्राण्यांचा सर्वसाधारण आयुर्मानाप्रमाणे उतरता क्रम लावल्यास सुरुवातीपासूनचा दुसरा प्राणी कोणता? ऑप्शन आहेत ए शहामृग, बी घरमाशी, सी 27, कुत्रा, डी हत्ती.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए शहामृग. प्रश्न 5, जीभ लाल होणे, त्वचा खरखरीत होणे यासारख्या विकारावर उपचार म्हणून रुग्णांच्या आहारात कशाचा समावेश करण्याचा सल्ला डॉक्टर देतील? ऑप्शन आहेत ए आवळा, लिंबू, संत्रे, मोड आलेली कडधान्ये, बी दूध, shark liver oil, cod liver oil, C डाळी, पालेभाज्या, दूध, डी पालेभाज्या, पिवळी पिकलेली फळे, गाजर, पपई, दूध. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी डाळी, पालेभाज्या, दूध. प्रश्न 6, खालील पर्यायापैकी योग्य विधान कोणते? ऑप्शन आहेत ए सर्वच जीवाणू उपद्रवी असतात, बी सर्वच जीवाणू उपकारक असतात, सी काही जीवाणू उपद्रवी तर काही उपकारक असतात, डी जीवाणू व विषाणू समान आकाराचे असतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी काही जीवाणू उपद्रवी तर काही उपकारक असतात. प्रश्न 7, स्टेनलेस स्टीलला कोणत्या पदार्थामुळे चकाकी येते? ऑप्शन आहेत ए निकेल, बी कथील, सी जस्त, डी ग्रेनाइट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए निकेल. स्टेनलेस स्टीलला निकेल या पदार्थामुळे चकाकी येते. प्रश्न 8, अणुमधील इलेक्ट्रॉनचे वस्तुमान प्रोटॉन व न्यूट्रॉनच्या वस्तुमानाच्या तुलनेत कसे असते? अणुमधील इलेक्ट्रॉनचे वस्तुमान प्रोटॉन व न्यूट्रॉनच्या वस्तुमानाच्या तुलनेत कसे असते? ऑप्शन आहेत ए निमपट असते, बी फारच कमी असते, सी समान असते, डी जास्त असते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी फारच कमी असते. प्रश्न 9, खालील पर्यायापैकी निसर्गातील सफाई कामगार कोण आहे? ऑप्शन आहेत ए साप, बी वटवाघूळ, सी वाळवी, डी घार.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी वाळवी. निसर्गातील सफाई कामगार वाळवी आहे. प्रश्न 10, अल्युमिनियमच्या अणुमध्ये 13 प्रोटॉन, 14 न्यूट्रॉन व 13 इलेक्ट्रॉन असतील तर अल्युमिनियमचा अणुवस्तुमानांक किती असेल? ऑप्शन आहेत ए 26, बी 13, सी डी 40. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 27. प्रश्न 11, सौर घटकाचा वापर करून खालीलपैकी कोणकोणत्या ठिकाणी वीज पुरवठा करता येईल? अ अवकाशातील मानवनिर्मित उपग्रह, ब औषध साठवण्याचे शीतकपाट, क वीज तापक, ड स्वयंपाकघर स्वयंपाक करणे, ई दुर्गम प्रदेशातील पाणी उपसणारे पंप. ई दुर्गम प्रदेशातील पाणी उपसणारे पंप. ऑप्शन आहेत ए फक्त अ, ब आणि क, बी फक्त अ, ब, क आणि ड, सी फक्त ब, क, ड आणि ई, डी सर्व अ, ब, क, ड आणि ई. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सर्व अ, ब, क, ड आणि ई. प्रश्न 12, जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत ए 22 एप्रिल, बी 28 फेब्रुवारी, सी 10 जून, डी 7 एप्रिल. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी 7 एप्रिल. जागतिक आरोग्य दिन 7 एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न 13, राज्य विज्ञान शिक्षण संस्था कोठे आहे? ऑप्शन आहेत A Pune, B Nagpur, C Mumbai, D Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नागपूर. राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर येथे आहे. प्रश्न 14, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ऑप्शन आहेत ए परिसंस्थेतील परपोषी सजीव हे उत्पादक असतात. बी परिसंस्थेतील भक्षक हे द्वितीय पोषण पातळीवर आहेत. सी मांसाहारी सजीव हे द्वितीय भक्षक आहेत. डी शाकाहारी सजीव हे परिसंस्थेत सर्वोच्च पातळीवर असतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मांसाहारी सजीव हे द्वितीय भक्षक आहेत. प्रश्न 15, समकेंद्री पद्धतीने विज्ञान पाठ्यक्रमात खालीलपैकी प्रथम कोणता घटक येईल? ऑप्शन आहेत ए स्थायू पदार्थांचा अभ्यास, बी पदार्थाचे विशिष्ट गुणधर्म, सी पदार्थाचे गुणधर्म, डी पदार्थाच्या अवस्था स्थायू, द्रव, वायू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी पदार्थाच्या अवस्था स्थायू, द्रव, वायू. प्रश्न 16, खालील पर्यायापैकी समाज सुधारक आणि त्यांची स्थापन केलेल्या संस्था यांची अयोग्य जोडी कोणती? ऑप्शन आहेत ए राजा राममोहन राय ब्रह्मो समाज, बी पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर आर्य समाज, सी पंडिता रमाबाई शारदा सदन, डी आत्माराम पांडुरंग तर्खडकर प्रार्थना समाज. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पंडित रामचंद्र विद्यासागर आर्य समाज. प्रश्न 17, प्रतियोगी सहकारिता हे तत्व जाहीर करणारे खालीलपैकी कोण? ऑप्शन आहे A Mahatma Gandhi, B Pandit Jawaharlal Nehru, C Lokmanya Tilak, D Dadabhai Naoroji. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी लोकमान्य टिळक. प्रतियोगी सहकारिता हे तत्व जाहीर करणारे लोकमान्य टिळक आहे. प्रश्न 18, मुरुंबा देवीचा किल्ला आणि खेळणा किल्ला यांची छत्रपती शिवरायांनी अनुक्रमे कोणती नावे नव्याने दिली? ऑप्शन आहेत A Raigad Vishalgad, B Vishalgad Raigad, C Raigad Pratapgad, D Pratapgad Raigad.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए राजगड विशाळगड. प्रश्न 19, खालील पर्यायातील शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्रिपद आणि त्यांची कामे यांची योग्य जोडी कोणती? ऑप्शन आहेत ए पंडितराय पत्रव्यवहार सांभाळणे, बी सचिव आज्ञापत्रे तयार करणे, सी अमात्य परराज्यांशी संबंध ठेवणे, डी सुमन जमा खर्च पाहणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सचिव आज्ञापत्र तयार करणे. प्रश्न 20, मानवी उत्क्रांतीतील ताट कण्याचा माणूस खालील पर्यायापैकी कोणता? ऑप्शन आहेत A ape, B Homo sapien, C chimpanzee, D Homo erectus. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी होमो इरॅक्टस. मानवी उत्क्रांतीतील ताट कण्याचा माणूस होमो इरॅक्टस आहे. प्रश्न 21, पृथ्वीवर सूर्य पूर्वेला उगवतो व पश्चिमेला मावळतो कारण? ऑप्शन आहेत ए पृथ्वी स्वतःभोवती पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरते, बी पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, सी पृथ्वी स्वतःभोवती फिरताना सूर्याभोवती फिरते, डी सूर्याचे भासमान भ्रमण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. प्रश्न 22, खालील पर्यायापैकी कोणते गोड्या पाण्याचे सरोवर नाही? ऑप्शन आहेत ए कोलेरू, बी सांबर, सी कॅन्सो, डी उलर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सांबर. प्रश्न 23, खालील पदार्थातील समान संबंध ओळखून प्रश्न सोडवा. खालील पदार्थातील समान संबंध ओळखून प्रश्न सोडवा. रायगड अलिबाग, डॅश डॅश वांद्रे पूर्व. ऑप्शन आहेत ए ठाणे, बी मुंबई शहर, सी मुंबई उपनगर, डी ठाणे उपनगर.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई उपनगर. मुंबई उपनगर वांद्रे पूर्व. प्रश्न 24, खालीलपैकी अयोग्य विधान कोणते? ऑप्शन आहेत ए हिम व बर्फ यात फरक असतो, बी हिम व बर्फ यांचे गुणधर्म समान असतात, सी हिम अपारदर्शक तर बर्फ पारदर्शक असते, डी अति उंच ठिकाणी हिमवृष्टी होते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी हिम व बर्फ यांचे गुणधर्म समान असतात. प्रश्न 25, आसाम या घटक राज्याची सीमा एकूण किती राज्यांना संलग्न आहे? ऑप्शन आहे ए 7, बी 8, सी 9, डी 6. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 7. आसाम या घटक राज्याची सीमा एकूण 7 राज्यांना संलग्न आहे. प्रश्न 26, राष्ट्रपती हे डॅश डॅश नसतात. ऑप्शन आहे ए केंद्र शासनाचे कार्यकारी प्रमुख, बी देशाचे प्रथम नागरिक, सी देशाचे वास्तव प्रमुख, डी देशाचे घटनात्मक प्रमुख. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी देशाचे वास्तव प्रमुख. राष्ट्रपती हे देशाचे वास्तव प्रमुख नसतात. प्रश्न 27, राज्यघटनेनुसार शिक्षण हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? ऑप्शन आहे ए केंद्र सूची, बी राज्य सूची, सी समवर्ती सूची, डी विशेष सूची. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी समवर्ती सूची. राज्यघटनेनुसार शिक्षण हा विषय समवर्ती सूची समाविष्ट आहे. प्रश्न 28, खालील पर्यायातील गटात न बसणारा पर्याय कोणता? ऑप्शन आहे ए जागतिक आरोग्य परिषद WHO, बी जागतिक व्यापार संघटना WTO, C अन्नधान्य व कृषी परिषद FAO, D संयुक्त राष्ट्राची शैक्षणिक, वैज्ञानिक व सांस्कृतिक परिषद युनेस्को.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, जागतिक व्यापार संघटना WTO. प्रश्न 29, इतिहास विषयाच्या त्रिमितीय संरचनेबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? अ, प्राचीन, अर्वाचीन व मध्ययुगीन भाग पाडल्यास त्यास स्थळानुसार संरचना म्हणतात. ब, राजकीय, सामाजिक व आर्थिक भाग पाडल्यास त्यास विषयानुसार संरचना म्हणतात. ऑप्शन आहे ए फक्त अ, बी फक्त ब, सी अ आणि ब, डी कोणतेच नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी फक्त ब. राजकीय, सामाजिक व आर्थिक भाग पाडल्यास त्यास विषयानुसार संरचना म्हणतात. प्रश्न 30, खालीलपैकी परिसरीय घटकांबद्दल कोणते विधान बरोबर आहे? ऑप्शन आहे ए पाऊस, वादळ, भूकंप हे भौतिक घटक आहेत. बी पर्वत, नदी, समुद्र हे भौगोलिक घटक आहेत. सी गाव, शहरे हे सामाजिक घटक आहेत. डी निवडणुका या सांस्कृतिक घटक आहेत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी गाव, शहरे हे सामाजिक घटक आहेत. मित्रांनो, असेच प्रश्न पाहण्यासाठी SI study point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.